श्री स्वामी समर्थ. Shourya's Kitchenमध्ये मी कोमल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. महत्त्वाचं म्हणजे बरेचशी लोकं आपल्या आहारामध्ये नाचणीचा समावेश करत नाही. आणि नाचणी म्हणजे काय, तर प्रत्येक भागामध्ये नाचणीला वेगवेगळं नाव आहे. कोणी नाचणी म्हणतं, कोणी रागी म्हणतं, कोणी नागली म्हणतं. आणि ही भाकरी अगदी मऊ लसलशीत कागदासारखी तयार होते, अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत तशीच राहते. आणि महत्त्वाचं म्हणजे भाकरी बनवायची कशी, किंवा नवशिके असतील तर भरपूर मुलींना भाकरी बनवता येत नाही, तर त्यासाठी मी अगदी सोपी पद्धत सांगितली आहे. तर त्यासाठी मी 1 कप नागलीचं पीठ घेतले आणि एकच कप आपल्याला सेम त्याच प्रमाणामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतले. हे पाणी आपल्याला खळखळून उकळून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि हे पीठ आपल्याला उकळी आली की गॅस बंद करून त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, थोडक्यात खिची घेतल्यासारखं. आता त्यामध्ये मी पीठ टाकून घेते, व्यवस्थित मिक्स करायचं, पटापटा करायचं हे, म्हणजे आपली मस्त जे पाण्याला उकळी आलेली जी वाफ असते ना ती छान या पिठाला वाफ बसते. आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतले, अगदी झटपट सांगतेय मी आणि एकदम सोपी आहे, कमी वेळात तयार होते. आता बघा पीठ एकदम व्यवस्थित मिक्स झालंय. मिक्स झालं की आपल्याला झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं आपल्याला त्याला वाफ देऊन घ्यायचे, म्हणजे आपली भाकरी मस्त अशी तयार होते. आता 5 ते 7 मिनटं झाले, बघा मी पीठ काढून घेते एका परातीमध्ये. व्यवस्थित आपल्याला पीठ काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता नाचणीचे पण खूप काही गुणधर्म आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. आता मी हे पातेल्यातलं सगळं पीठ एका परातीमध्ये काढून घेतलंय. एक फक्त आपल्याला पाण्याचा हात लावायचा आहे आणि पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाकरी अगदी गोल आणि मऊ लसलशीत तयार होते आणि छान मस्त लाटल्या जाते. आता तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित असं पीठ मळून घेतेय. आता मी 1 कप नाचणीचं पीठ घेतलं होतं, त्यामध्ये साधारणतः 3 आपल्या भाकरी तयार होतात. म्हणजे आता तुम्हाला जसं ज्या पद्धतीने तुम्हाला प्रमाण घ्यायचं असेल तुम्ही तसं घेऊ शकतात, म्हणजे तुम्हाला कमी जास्त करायचे असेल तर पण साधारणतः एका कपामध्ये 3 भाकरी होतात. आता मी पीठ व्यवस्थित मळून घेतलंय, त्याचे मस्त असे 3 उंडे तयार करून घ्यायचे एकसारखे, म्हणजे आपल्या भाकरी पण एकसारख्या तयार होतील. आता नाचणीचे गुणधर्म काय आहेत ते बघूया आपण. खूप सारे उपयुक्त गुणधर्म असलेली ही नाचणी आपण आठवड्यातून एकदा तरी आपल्या आहारामध्ये असावी, म्हणजे एकदा तरी आपल्या आठवड्यातून एकदा तरी भाकरी खावी म्हणजे खावीच. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असल्यामुळे हाडांना मजबूती मिळण्यासाठी तसेच हाडातील कॅल्शियमचे प्रमाण वाढवण्यासाठी नाचणी ही खूप फायद्याची आहे. तसेच यामध्ये लोह असल्यामुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी नाचणी ही खूप महत्त्वाची आहे. आणि नाचणीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबरचं प्रमाण आहे, त्यामुळे आपलं पोट साफ होण्यासाठी सुद्धा नाचणीचा खूप उपयोग होतो. आता तुम्ही बघू शकता मी 3 उंडे करून घेतले होते. सरसर मस्त आपली पोळीसारखी आपण भाकरी लाटून घेतली आहे. अगदी सोपी पद्धत आहे की नाही, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. ज्यांना भाकरी करायला जमत नाही ना आणि अगदी टम्म फुगते, तुम्ही बघू शकता. आता आपली भाकरी लाटून झाली. जसं आपण भाकरी उचलून टाकतो त्याचप्रमाणे खालची बाजू आपल्याला वरती टाकायची आहे आणि भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. आता पहिली भाकरी असल्यामुळं भाकरी नुसती तव्यावरती पळती आहे, दुसऱ्या भाकरीला भाकरी आपली स्टेबल होईल. आता तुम्ही बघू शकता आपली भाकरी मस्त तयार होणार आहे आणि इतकी छान तयार होते, पातळ कागदासारखी एकसारखी टम्म फुगते. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. अगदी सोपी रेसिपी आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणखीन एक उपयुक्त माहिती म्हणजे की ज्या लोकांना डायबिटीस आहे त्यांनीसुद्धा नाचणीचा आपल्या आहारामध्ये नक्की वापर करावा. निदान आठवड्यातून एकदा तरी तुम्ही नाचणीचा काहीतरी पदार्थ आपल्या आहारामध्ये किंवा जेवणामध्ये घ्यावा. त्यानंतर ना त्वचेसाठी सुद्धा नाचणीचा खूप फायदा आहे. नाचणीमध्ये खूप प्रमाणामध्ये फायबरचं प्रमाण जास्त आहे आणि त्याचप्रमाणे जे लहान मुलं असतात त्यांना देखील नाचणी सत्व दिलं जातं. अशी ही नाचणी सर्व गुण संपन्न आहे. म्हणजे त्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त आहे, फायबरचं प्रमाण जास्त आहे. त्या म्हणजे ज्यांना रक्त कमी आहे त्यांना हिमोग्लोबिनसाठी खूप म्हणजे खूप इतके सारे फायदे आहेत, मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुमच्याशी बोलता बोलता माझ्या भाकरी पण रेडी होऊन गेल्यात. तुम्ही बघू शकता आपल्या भाकरी पण तयार होत आल्यात. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये किती सुंदर आणि सोपी रेसिपी आहे. अगदी पातळ भाकरी तयार होते. तुम्ही बघू शकता किती टम्मा फुगली आहे व्हिडिओमध्ये. बघा भाकरी एकदम मस्त रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला मी छान छान नवीन नवीन रेसिपीज टाकते ते बघायला मिळतील. आणि महत्त्वाचं म्हणजे कमेंट करायला विसरू नका, म्हणजे मला कळेल तुम्ही नक्की व्हिडिओ कुठून बघितलाय, कारण मला खूप आनंद होईल की तुम्ही मला कमेंट करून सांगितले की व्हिडिओ रेसिपी कशी होती ते. आता तुम्ही बघू शकता अगदी कागदासारखी फोल्ड होती आहे भाकरी, अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा अशीच राहते. आता मी केली होती मस्त पालकाची भाजी, मस्त गरम गरम भाकरी, पालकाची मस्त भाजी आणि कांदा. छान झालाय की नाही मेनू? तर नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर अशा प्रकारे आपली भाकरी रेडी आहे, भाजी पण रेडी आहे. आता मस्त असा मेनू तयार झाला आहे. तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.